जे कोणी काम करेल त्याच्यासोबत आम्ही राहणार आहे. म्हणून जिल्हा परिषद कर्मचारी युनियन ही एकच अशी संघटना आहे.
कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करा, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करा, कायम करा. वेतन त्रुटी दूर करा, दूर करा.
घटनेचा भाऊ आम्ही सर्व तयार आहे, पण इमर्जन्सीला हे दोघं जर इथं त्यांच्यासोबत असणारी संपूर्ण टीम सर्व जिल्हा.
त्या संदर्भामध्ये आज घंटानाद आंदोलन आणि काळ्या फिती लावून कामकाज करण्याचं आयोजित केलं होतं. संपूर्ण राज्यामध्ये तसेच आपल्या नांदेड जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी घंटा आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं आणि काळ्या फिती लावून सर्व कर्मचारी आज दिवसभर काम या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणी कर्मचारी युनियनचे जिल्ह्याचे अध्यक्ष धनंजय गुमलवार, जिल्ह्याचे सचिव राघवेंद्र मथुरकर, जिल्ह्याचे कोषाध्यक्ष सचिन चौधंते, कार्याध्यक्ष आमचे मुकेश पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी आणि कर्मचारी युनियनचे सर्व पदाधिकारी यांच्या अथक प्रयत्नानं अशा प्रकारचे हे आंदोलन या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे. आणि सर्व जिल्हा परिषदेचे कर्मचारी, महिला आणि कर्मचारी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी शासनाचा आपल्या मागण्याच्या संदर्भामध्ये निषेध व्यक्त केला आणि आपलं या ठिकाणचं जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचं आंदोलन हे अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी पार पाडलं आणि या ठिकाणी घंटानाद आंदोलन झालेलं आहे.